भाजपाचे चंद्रकांत पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी भीक मागून शाळा बनविल्या असे वक्तव्य केले होते. त्यांच्याबाबत त्यांनी दिलगिरी व्यक्त करीत आंबेडकरी जनतेची माफी मागितली होती. तरीसुद्धा समता परिषदेच्या काही सैनिकांनी पिंपरी चिंचवड येथील एका कार्यक्रमामध्ये चंद्रकांत पाटील यांच्यावरती शाई फेकून भ्याड हल्ला केल्याप्रकरणी अमरावतीमध्ये भाजपा जिल्हा शहरच्या वतीने राजकमल चौक येथे चंद्रकांत पाटील यांच्यावर केलेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करीत समता परिषद माविया सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली.
भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आंबेडकर सर्वांचे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी
राष्ट्रपुरुष बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपुरुष बाबासाहेब आंबेडकरांचा.
यावेळी अमरावती शहर व जिल्ह्याचे अनेक नेते तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी, किरण पातुरकर, माजी महापौर चेतन गावंडे, सुरेखा लुंगारे, लवीना हर्षे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपाच्या वतीने आरोप करण्यात आला की शाई फेकण्याचा प्रकार हे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने सुरू केलेला आहे. राज्यपाल असो की चंद्रकांत पाटील किंवा अन्य भाजपाचे नेते यांच्या विरोधामध्ये अपप्रचार करून त्यांच्या वक्तव्याचा संदर्भ काढून त्यांना फुले, शाहू, आंबेडकर विरोधी आहे असं दर्शवून त्यांच्यावरती हल्ले करण्याचा केविलवाना प्रयत्न सुरू आहे. भारतीय जनता पार्टी कदापि हे सहन करणार नाही. यानंतर असे हल्ले झाल्यास ते सहन केले जाणार नाहीत असे मत भाजपा प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी यावेळी मांडलं.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर नॅरेटिव्ह उभा करून त्यांच्यावर शाईफेकीसारखे हल्ले करण्याचं कारस्थान शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीने सुरू केलेलं आहे. भगतसिंग कोश्यारीजी असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, भारतीय जनता पार्टीचे अन्य नेते असतील, या सर्व नेत्यांविषयी अपप्रचार करून त्यांच्या वक्तव्यातील संदर्भ काढून त्यांना फुले शाहू आंबेडकर विरोधी आहे असं दर्शवून त्यांच्यावर हल्ले करण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. याच पद्धतीने महाविकास आघाडी जर वागणार असेल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्यांना जशास तसं उत्तर देण्यास सक्षम आहे. यापुढे आमच्या एकाही नेत्याला या पद्धतीने हात लावण्याचा प्रयत्न केला तर याचं ठोस उत्तर आम्ही जशास तसं दिल्याशिवाय राहणार नाही.
Vidarbha news bureau, Amravati.
अरे शाई फेकणाऱ्यावर, शाई फेकणाऱ्यावर,
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचा कोणीच अपमान नाही करू शकत, कारण की हे थोर वंदनीय पुरुष आहे आणि हे सर्व समाजासाठी वंदनीय पुरुष आहे, सगळ्या राजकीय पक्षासाठी वंदनीय पुरुष आहे. त्यामुळे कोणताही पक्ष, समाजाचा कोणताही घटक या महापुरुषांचा अपमान करत नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्याला कोणत्याही महापुरुषाचा अपमान करण्याची शिकवण देण्यात आली नाही. उलटा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते या सगळ्या महापुरुषांना वंदनीय मानतात, प्रार्थनीय मानतात आणि यांचा आदर करतात. डॉक्टर चंद्रकांत दादा पाटील हे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहिलेले आहेत, पूर्णवेळ राहिलेले आहे आणि बालपणापासून सामाजिक जीवनात कार्यरत आहे. ते त्यांना म्हणण्याचा जो अर्थ होता की एक एक पैसा जमा करून त्यांनी या शाळा उभ्या केल्या, त्याला ज्या पद्धतीने छगन भुजबळ असतील, शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, यांनी ज्या पद्धतीने पोर्ट्रेट करण्याचा प्रयत्न केला, एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात की भारतीय जनता पार्टी या सर्वांच्या विरोधात आहे, अत्यंत चुकीचं असं चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी चंद्रकांत दादावर शाई फेकली. शाई फेकण्यासारखं हे प्रकरण नव्हतं आणि अशा प्रकारचा जो प्रयत्न समता परिषदच्या छगन भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी केला त्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. अमरावती शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो की अत्यंत चुकीच्या परंपरा या महाराष्ट्रामध्ये थोर पुरुषाचं नाव घेऊन हे महाविकास आघाडीचे नेते निर्माण करत आहेत आणि चुकीचं राजकारण करत आहे. समाज जोडण्याची यात्रा एकीकडे चालू आहे आणि हे समाज तोडण्याचं काम करत आहे. यांना यांच्या पापाचा घडा भरला, जनता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जनतेच्या.